krushi varta channelमध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channelचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशीची पूर्वतयारी, यामध्ये जमिनीची जी मशागत आहे ती कशा पद्धतीने करायला पाहिजे किंवा जमिनीचं माती परीक्षण हे कशा पद्धतीने करायला पाहिजे याविषयी संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती कालच्या भागामध्ये पण आपण पाहिलेली आहे. आता माती परीक्षण करणं का गरजेचं आहे याविषयी जो पुढील व्हिडिओ आहे तो आपण सविस्तर यामध्ये पाहणार आहोत. आपण तज्ज्ञ जे मार्गदर्शक आहे त्यांची पूर्ण मुलाखत यामध्ये आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर निश्चित मित्रांनो व्हिडिओ आपण पण पाहायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त तो शेअर आपण करा, कारण माहिती खूप अशी फायद्याची आहे, तुमच्या पण फायद्याची आहे. तुमच्या गावातील मित्रमंडळ असतील त्यांना पण ही माहिती शेअर करा, आपले पाहुणे रावळे असतील त्यांना पण माहिती शेअर करा. तर मित्रांनो आता आपण व्हिडिओकडे जाणार आहोत, तर चला पूर्ण व्हिडिओ सविस्तर पाहणार आहोत.
माती नमुना घेताना आपली जी शेती असते त्या ठिकाणी 7 ते 8 किंवा 10 ठिकाणची माती आपल्याला गोळा करायची असते. तुमची जर फळबाग असेल तर 100 सेंटीमीटरपर्यंतची खोली घेतली पाहिजे. त्यामध्ये माती नमुना घेताना माती ही सावलीतली नको आहे, त्या ठिकाणी कायमचा ओलावा असेल तर तिथली माती नको आहे, किंवा एखादं शेणखत वगैरे आपण टाकत असतो बघा, शेतीच्या काळाला उकांडे वगैरे म्हणतो आपण, ते पण नको आहे, त्या ठिकाणचा माती नमुना नको आहे. आणि माती नमुना घेताना झिगझॅग मोशन म्हणजे झेड आकाराचा जो आहे सॅम्पल त्यामध्ये घ्यायचे असते. सुरुवातीचे 3, मधले 3 आणि शेवटचे 3 असे नमुने घ्यायचे असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माती नमुना घेताना तो व्ही आकाराचा शेप आला पाहिजे. आपण काय करतो, वरची वरची माती गोळा करतो, ते चुकीचं आहे. कारण आपले जे शेतात आपण मूलद्रव्य जे टाकतो किंवा खतं जे टाकतो ते खतं ॲक्च्युली खाली गेलेले असतात नाही का, ती एक काळजी घ्यायची. आणि जे आपले पिकं आहेत, समजा सोयाबीन, गहू, कपाशी हे जे पिकं असतात त्याचे नमुने घेताना साधारणतः 40 ते 45 सेंटीमीटरपर्यंतची खोली घेतली पाहिजे आपण, ती एक काळजी घेतली पाहिजे माती नमुन्यामध्ये. आणि फळपिकं असेल तर 100 सेंटीमीटर, 90 ते 100, कारण त्याची मुळं तेवढे खोल गेलेले असतात, ती एक काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माती नमुना घेताना 7 ते 8 ठिकाणचे नमुने गोळा केल्यानंतर ती माती चाळून एकत्र करायची. त्यामध्ये तुमच्या शेताचे मुळं किंवा असे काडे कचरा नाही आला पाहिजे, त्याने तुमचा सॅम्पलचे रिपोर्ट चुकीचे येतात. आणि नमुना गोळा केल्यानंतर सगळी माती गोळा करायची, त्याचे 4 भाग करायचे. 4 भाग केल्यानंतर समोरासमोरचे 2 भाग काढून टाकायचे आणि 2 भाग गोळा करायचे आणि ते घेऊन कापडी पिशवीत, सर कापडी पिशवीत घेऊन आपले सॉईल लॅब आहेत, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, तुम्हाला जवळच कृषी महाविद्यालय सोनई पण आहे उपलब्ध, त्या ठिकाणी चेक करून घ्या. आता.